Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील ग्रामपंचायत कार्यालयातील सभागृहात 12 फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या विशेष ग्रामसभेमध्ये स्थानिक श्रीराम मंदिर संस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या विरोधातील ठराव एकमताने मंजूर करण्यात आलाय. पिंपळगाव काळे येथे पुरातन श्रीराम संस्थान असून त्यांचा सर्व कारभार गावातील विश्वस्त मंडळ पाहत आहेत. संस्थांकडे 100 एकर जमीन असून त्यातून दरवर्षी लाखोंची उत्पन्न विश्वस्त मंडळाकडे जमा होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळत असूनही मंदिराची आज रोजी दयनीय अवस्था झाली आहे. कुठल्याच प्रकारचे धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी केल्या जात नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांच्या मनात याबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात होता. विश्वस्त मंडळाने चालवलेल्या मनमानी कारभाराविरोधात गावकरी संतप्त झाल्याने ग्रामस्थांनी श्रीराम मंदिराच्या विश्वस्त मंडळाविरोधात स्थानिक ग्रामपंचायतकडे तक्रारी दिल्या आहेत. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत पिंपळगाव काळे येथे 12 फेब्रुवारी 2024 रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून श्रीराम मंदिर संस्थानच्या विश्वस्त मंडळाविरोधातील ठराव ग्रामसभेत एकमताने मंजूर केला आहे. याप्रसंगी सरपंच शेख हारून शेख युनुस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या विशेष ग्रामसभेमध्ये सचिव ढगे यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व रामभक्त हजर होते. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
शांतता ठेवा. मी काय होतो, चार लोकांच्या सांगवा गेलं पाहिजे. आता मला हे वाचन करायची संधी दिली म्हणून मी वाचत आहे. पण का काय वाचलं कसं असं डोक्याच्या वर कोणतं जाऊ नका. जे तुम्ही आतुरतेने बसेल आहे त्याची पूर्तता होईल, फक्त शांतता ठेवा. ग्रामसभा दिनांक 8/2/2024 गुरुवार. त्याच्यानंतरची ठरली आपली आज श्रीराम मंदिर संस्थान पिंपळगाव काळे रजिस्टर नंबर A742. विषय मुद्दे. मागील वर्षी 100 वर्षे पुरातनकालीन श्रीराम मंदिर यांची सेवा करणारे मागील भगवानदास महाराज यांनी आपल्या आयुष्यभर परिश्रम मेहनत करून श्री रामचंद्र प्रभूची सेवा पूजा अर्चा करून श्रीराम मंदिराची जमीन व मालमत्ता जतन करून ठेवली आहे. नंबर 2, मंदिरमध्ये धार्मिक परंपरेनुसार धार्मिक उत्सव करीत नाही. आता मंदिरामध्ये साधू संतांचा आदर व मुक्काम करू देत नाही, बरोबर आहे. मंदिरामध्ये शुद्धता, स्वच्छता व पवित्रता काहीच नाही. मंदिराची असलेली मालमत्ता जमिनीची नासधूस केलेली आहे, बरोबर आहे. मंदिरामध्ये भंडारा व अन्नदान होत नाही, करीत नाही. गावकऱ्यांना व रामभक्तांना मंदिरामध्ये पूजा पाठ करण्याला येऊ देत नाही. मंदिराचे गेट 24 तास बंद ठेवतात.
पुरातन असलेल्या हनुमान मूर्त्या व इतर मूर्त्या मंदिरातून गहाळ झालेल्या आहेत, गहाळ केल्या गेल्या. मंदिराची सेवा पूजा आरती करीत असलेले पुजारी यांचे परिवार प्रभूच्या डोक्यावरती वास्तव्य करीत आहे. क्रीडा संकुल व्यायामशाळा याला जमीन 2 एकर दान देऊन मंदिराची नुकसान करून आर्थिक हानी झाली असून खूप मोठं नुकसान झालेलं आहे. यावेळी तिथे दान द्यायचा कोणताही अधिकार नाही. मंदिराच्या जमिनीची दरवर्षी प्रमाणे घेतलेले धोक्याच्या रुपयाची अफरातफर केली जात आहे, केली आहे. गावाला लागून असलेली जमिनीवर अतिक्रमण व मंदिराच्या जमिनीचा वापर करीत आहे. यावरती काही देखभाल करीत नसून त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. अयोध्येमध्ये झालेल्या विश्वात सर्व मोठी प्राणप्रतिष्ठा स्थापन श्रीराम मूर्तीची सर्व राज्यामध्ये, सर्व भारतामध्ये, देशामध्ये दिवाळी सण साजरा केला. साजरा करून सर्व आलेले भाविक भक्त यांना अन्नदान केले असून त्यांची पूर्ण देशाला माहिती आहे. आपले असलेले पुरातन मंदिर यांची असलेली 100 एकर जमीन असून सुद्धा दिनांक 22/1/2024 ला कोणत्याही प्रकारचं भोजन अन्नदानाचा कार्यक्रम झालेला नाही. मंदिरामध्ये अवैध रेतीची साठवणूक करून जास्ती भावाने रेती विकणे याचा मंदिराचा वापर अवैध धंद्यासाठी केलेला आहे. समस्त गावकरी व रामभक्त पिंपळगाव काळे, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा असा हा अर्ज दिलेला आहे. याच्यावर सगळ्या ग्रामस्थाचं काय मत आहे हे तुम्ही सांगा, गोंगाट करू नका. जे आज विश्वस्त मंडळ आहे या मंडळाच्या बाबतीत कोणाचं काय म्हणणं आहे, बरखास्त करायचं आहे, याचा तुम्ही सर्वांनी करून हे विश्वस्त मंडळ बरखास्त, विश्वस्त मंडळ जसे हे स्थापित केलं, हे कोण्या ग्रामसभेतून केलं आहे काय की नाही आहे याची नोंद कुठे आहे काय याचा तुम्ही याचा जबाब विचारा. नसेल याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये कशामध्ये जर केलं नसेल, आजच्या या ग्रामसभेमध्ये सर्व सह्यानिशी व ठरावानिशी विश्वस्त ग्रामस्थ मंडळ हे बरखास्त करण्यात यावं व पुढे ग्रामसभेमध्ये त्यांना हे करून मग मंडळ स्थापन करावं असं वैयक्तिक मी बहिराम मानतो. हे जे रामभक्त मंदिर आहे हे कोणाच्या बाबाचं नाही, हे सगळ्या गावाचा साधू संतांच्या करत आहे. साधू संतांची देणं त्याच्याकडून हाकलून दिल्या जाते.
सर्व मंडळींना बरखास्त करायचे. आमचं ज्यापासून स्थापन झालं ते त्यापासून बंद बंद हिशोब गावकऱ्यांसमोर त्यांनी वाढावा, त्यावेळेस ते बरखास्त होईल. नाही तर काय मागचं गेलं मागचं पुढचे दुसरे आधी देतील. त्याने पहिले हिशोब द्यायला लावा पूर्ण.